फोनवरच बोलायचं, असं त्यांचं चाललेलं असतं. आणि मग आता नंदिनी म्हणते की बरोबर बोलतेस तू काव्या, कारण आपल्या घरामध्ये भिंतीला कान आहेत, म्हणजेच घरात खूप अशी माणसं आहेत की ते आपलं चोरून बोलणं ऐकू शकतात किंवा ऐकलंही असेल, बरोबर ना? मग आता सांगत असतो पार्थ की आता आपण काय करायचं, पुरावा शोधायला क्लू शोधायचा, क्लू. कारण आपण जर क्लू शोधला तर आपल्याला समजून जाईल की आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं आहे. जसं की दीपकला आपण कॉल केला तेव्हा त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, वसू आत्या खोटं बोलताय. मग आता दुसरा पुरावा काय, तर दीपकसोबत तुला किडनॅप करणारा अजून एक व्यक्ती, जो व्यक्ती त्याचं नाव आपल्याला माहिती नाही अजून, तो जो साथीदार आहे ना दीपकचा, त्यालाच आपल्याला शोधावं लागेल. कदाचित त्याच्याकडून आपल्याला काही माहिती मिळाली तर. आता बरोबर ट्रॅकवर आले नंदिनी, पार्थ, जीवा आणि काव्या, कारण आता त्यांना समजलंय की दीपक बरोबर जो साथीदार होता तो मुंबईतलाच आहे आणि त्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचायला जास्त काही वेळ लागणार नाही आणि असा त्यांचा प्लॅन झालेला असतो. तर असा प्लॅन झालेला असतो आणि मग त्यांचा प्लॅन झालेला असतो. तर पुढे आता मग त्यांचं ठरतं की आपण कसंही करून तिकडे पोहोचायचं. तर दुसरीकडे आता रेखाताई सँडी हॉस्पिटलमध्ये असतात आणि डॉक्टर आता बाहेर आलेले असतात. डॉक्टरांना सँडी विचारतो की काय झालं डॉक्टर, माझ्या बाळाला बरं आहे का? तर आता डॉक्टर म्हणतात की नाही, तुमच्या बाळामध्ये काहीच प्रोग्रेस झालेली नाही आहे, तुमचं बाळ खूप सिरियस झालेलं आहे आणि तुमच्या बाळाला तर आता रक्त देण्याची वेळ आली आहे. तुमच्या बाळाचा ब्लड ग्रुप AB positive आहे आणि तुमचं दोघांचं ब्लड हे त्याच्याशी मॅच होत नाही आहे, त्यामुळे खूप कठीण परिस्थिती झालेली आहे, बाळाला रक्त मिळत नाही आणि बाळाचा जीव धोक्यात आहे. इतकं सगळं डॉक्टर बोलल्यावर रेखाताई पूर्णपणे गळून जातात, जोराजोरात रडायला लागतात. तर सँडीला काही समजत नसतं, तोही आता रडू लागतो, कारण एवढ्या छोट्या जीवाला इतक्या कमी वयामध्ये रक्त लागते आणि रक्त त्याला देऊ शकत नाही आम्ही कोणीच, कारण ते मॅच होत नाही आणि त्यामुळे तो सिरियस झालेला आहे असं डॉक्टर आता सँडीला सांगत असतात. इकडे आता नंदिनी ही देवाची पूजा करत असते आणि जीवा तिथेच असतो आरती घेत. आणि त्यानंतर ते आता आरती झाल्यावर इकडे रूममध्ये जातात. रूममध्ये चौघंही आता एकत्र आलेले असतात, कारण आता त्यांना बोलायचं असतं की आपण आता पुढचा प्लॅन कसा करायचा. तर आता त्यांचं बोलणं चालू असतं समोरासमोरच की आपण ना ते दीपकच्या साथीदाराला भेटायचं, पण त्याला तो कसा असेल, कसा दिसतो तो, तो कसा आहे हे आपल्याला कसं कळणार, त्याचा एखादा फोटो वगैरे असताना तर बरं झालं असतं. मग नंदिनी म्हणते की अच्छा फोटोच हवा आहे ना, मग मला असं वाटतं की आमच्या लग्नाच्या अल्बममध्ये फोटो असू शकतो, आपण आहे ना माझ्या लग्नाचा अल्बम पाहूया, कारण त्याच्यामध्ये आपल्याला फोटो तर मिळेलच ना. असं म्हणून आता ते नंदिनीच्या लग्नाचा अल्बम काढणार असतात आणि त्याच्यामध्ये फोटो शोधणार असतात. पण नेमकं आता मंजूने सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि ही मंजू आता लगेचच बोलणं ऐकल्यावरती वसू आत्यांकडे जाते आणि म्हणते की वसू, अगं वसू, तुझं इथे काय चाललंय, तिकडे ते चौघंजणं प्लॅन करताय, आता तर म्हणे नंदिनीच्या लग्नाचा अल्बम पाहणार आहेत, कारण दीपक बरोबर कोण तो माणूस होता साथीदार, त्याचा शोध घ्यायचा ह्या चौघांना. वसू आत्या म्हणते हो का, थांब मी आलेच जरा.
असं म्हणून वसू आत्या आता तिथे रूमला कान लावून ऐकत असतात की यांचं नक्की काय बोलणं चाललंय. तर आता त्यांना समजतं की यांचं असंच बोलणं चाललेलं आहे की दीपकच्या साथीदाराला मिळवायचं आणि लगेचच वसू आत्यांचा खरा चेहरा समोर आणायचा, तो कदाचित आपल्याला मदत करू शकतो असं बोलणं आता वसू आत्या ऐकतात आणि इकडे मंजूला येऊन सांगतात की मंजू आता तूच काहीतरी कर, आम्ही आमच्यावर तर कोणी विश्वास ठेवणारच नाही, पण तू तरी आम्हाला वाचवशील ना. मंजू म्हणते की ठीक आहे ठीक आहे, चल मी तुम्हाला वाचवते. आता ही मंजू जीवा, पार्थ, काव्य आणि नंदिनीच्या समोर येते आणि रडायचं नाटक करते आणि म्हणते की काय रे पोरांनो, माझ्या इतक्या लहान पोरीवरती कसले कसले आरोप आलेले आहेत. मला ना माझ्या पिहूला न्याय मिळवून द्यायचा आहे. उगाच विनाकारण तिची बदनामी झाली ह्या घरामध्ये. इतक्या लहान वयामध्ये तिला कोणी काहीही म्हणायला लागलंय. मला असं वाटतं माझी मुलगी कधीही खोटं बोलणार नाही, त्यामुळेच मी ठरवलंय की तुम्हाला साथ द्यायची, कारण हा पुरावा मिळाला तर कदाचित माझी मुलगी कुठेतरी तिलाही न्याय मिळाल्यासारखंच होईल ना, म्हणूनच मला तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. मग आता जीवा, नंदिनी, काव्य आणि पार्थ या चौघांचाही मंजूवर विश्वास बसतो आणि मग लगेचच मंजूला ते चौघंजणं सांगून देतात की चालेल मंजू, आम्ही ना आज पुरावा शोधायला नंदिनीच्या लग्नाचा अल्बम काढणार आहोत, तर तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करा फोटो शोधायला. आपण ना ते दीपक बरोबर कोण साथीदार होता ना त्याचा शोध घेणार आहोत. आता नेमके इथे हे चौघंजणं फसले, कारण मंजूच्या मनात असं आहे की ती वसू आत्याने रम्याच्या बाजूने आहे आणि पुरावा जर मिळाला तर तो ती लपून ठेवत असते. म्हणूनच आता नंदिनीचा अल्बम हा मंजूच्या हातात असतो आणि ती एक एक फोटो पलटत असते. त्याच वेळेला ती मनात विचार पण करत असते की अच्छा यांनी हा अल्बम काढलाय म्हणजे याच्यामध्ये काही संशयास्पद दिसलं की लगेच पुरावा म्हणून हे दाखवतील, त्यापेक्षा मी ना असा जर एखादा फोटो निघाला ना तो गायबच करेल. आणि मग आता ही मंजू फोटो पाहत पाहत पुढे येते आणि पुढे आता तिला दिसतं की दीपकचाच फोटो, दीपक आणि त्याच्या मागे एक मुलगा उभा आहे आणि मध्ये नंदिनीला चटईमध्ये गुंडाळून ते दोघंही गपचूप असे घेऊन चाललेले त्या फोटोमध्ये स्पष्ट दिसत असतं. आणि मंजू आता तो फोटो पाहते आणि लगेचच आता तो फोटो गपचूप असा काढून घेते त्याच्यामधून, कारण तिला तो वसू आत्यांकडे द्यायचा असतो. त्याच वेळेला पार्थ म्हणतो काय गं मंजूताई, काही मिळाला का तुला पुरावा? त्या अल्बममध्ये काही फोटो वगैरे दिसत आहेत का तुला? लगेचच मंजू घाबरते आणि म्हणते की नाही रे पार्थ, मी तेच शोधते पण मला ना अजून काही मिळालं नाही, थांब जरा अजून पुढे बघतीये मी, असं म्हणून लगेचच आता तिला ठसका येण्याचं ते नाटक करते आणि मग आता ती किचनमध्ये म्हणते की मी पाणी पिऊन येते असं म्हणून निघून जाते. त्याच वेळेला ती वसूकडे जाते आणि म्हणते की वसू, मी तुला बोलली होती ना सकाळचा असं यांचा प्लॅन बघ, हा फोटो आत्ता मी जर तिथे नसती ना तर त्या पोरांच्या हाती लागला असता, तेव्हा आता आपल्याकडे पुरावा आलेला आहे. लगेचच वसू आत्या म्हणतात की हो का, मग पुरावा आलाय तर तो ठेवायचा तरी कशाला, चला याची विल्हेवाट लावायलाच पाहिजे, म्हणजे आपण जो काही गुन्हा केलेला आहे तो गेला, मग आपल्यावर कोणी संशय घेणार नाही असं म्हणून आता वसू आत्या ह्या लायटर आणतात आणि लायटरनेच त्या फोटोला जाळत असतात. पण नेमकं आता लायटर ते म्हणजे पेटतच नाही. तर दुसरीकडे त्याच वेळेला नंदिनी ही देवासमोर उभी असते, जीवा पण असतो. पण जीवा जेव्हा नंदिनीला आरती द्यायला लागतो तेव्हा दिवा विझायला लागतो आणि असा दिवा वाढतोय हे पाहून आता नंदिनी घाबरते आणि म्हणते की बापरे, हा दिवा असा का वाढतोय? त्यामुळे आता दिव्याला पाहून नंदिनीला असं वाटतं की माझ्या बाजूने पुरावा मिळणार नाही वाटतं, मी अजून संकटात पडते की काय. आणि मग त्याच वेळेला इकडे आता वसू आत्यांचं लायटर हे लागतच नसताना त्यामुळे फोटो जाळणं खूप मुश्किल होऊन जातं. रम्या म्हणते की आई आपण काय खेळत बसलोय गं, आपल्याला तर पुरावाच नष्ट करायचा आहे ना, मग हाताचा उपयोग करू शकतो ना आपण. ती तो फोटो वसू आत्यांच्या हातातून पटकन खेचते आणि सगळ्याचे तुकडे तुकडे करून फाडून टाकते. पण तिने तुकडे जास्त केलेले नसतात, 3 ते 4 तुकडे करून तिने आता तो पेपर म्हणजे जो फोटोचे तुकडे आहेत ते ती बाहेर घेऊन येत असते. तर इकडे नेमकं आता नंदिनी आणि जीवा हे दोघंही देवाची प्रार्थना करत असतात. त्याच वेळेला आता अचानक रम्या आल्यामुळे नंदिनी तिच्याकडे आरती करते आणि म्हणते की हे घे रम्या, देवाची आरती घे. पण रम्याच्या हातामध्ये नेमकं तो फाटलेला फोटोचे तुकडे असतात आणि ती फेकायला चाललेली असते. त्यावेळेला ती खूप घाबरते आणि म्हणते की ठीक आहे, आणि ती डाव्या हाताने आरती घेते. नंदिनी लगेच तिला टोकते की काय गं रम्या, तुला साधी साधी गोष्ट पण समजत नाही का? देवाची आरती उजव्या हाताने घेतात, तू का असं डावखुरी असल्यासारखी अशी आरती घेतेस? त्यावेळेला रम्या म्हणते की हो का, नाही नाही माझ्या लक्षातच नाही आलं, सॉरी हं, असं म्हणून ती जाणार असते. पण जीवा नंदिनीला म्हणतो की नंदिनी, तुला काय गरज होती का ह्या रम्याला आरती द्यायची? नाही म्हणजे खोटं वागून मनात पाप भरलेल्या लोकांना आरती तरी कशाला द्यायची? त्यांना काय कळणार आहे खरी श्रद्धा असलेल्या देवाचं महत्त्व. आणि मग आता लगेचच रम्या म्हणते की इतकी वाईट वाटते का तुम्हाला मी? मग माझा रस्ता अडवतच नका जाऊ ना, काय येतात माझ्या रस्त्यात? मी माझी माझी जात होते ना, मग कशाला आरतीचा बहाणा करून आलात? त्यावेळेला जीवा नंदिनीला म्हणतो की चल हो बाजूला नंदिनी, काय अशा लोकांना आरती वगैरे द्यायची गरज नाहीये. मग आता असं बोलल्यावरती रम्या रागाने तिथून निघून जाते आणि रम्याच्या हातामधले फोटोचे तुकडे ती कचऱ्याच्या डब्यात फेकून परत तिच्या रूममध्ये जाते. आता त्याच वेळेला इकडे रूममध्ये सगळेजण फोटो शोधून खूपच वैतागलेले असतात, कारण त्यांना एकही फोटो मिळालेला नसतो. आणि इकडे रम्या आणि वसू खूप खुश होतात, कारण त्यांना आता असं वाटतं की आपण तर पुरावा नष्ट करू म्हणजे करू शकलो आणि आपल्या विरोधात आता एकही पुरावा नंदिनी किंवा तिच्या त्या तिघही मित्रांना काही मिळणार नाही असं त्यांना वाटू लागतं. त्याच वेळेला आता मिथुन काका हे पिहूच्या हातामधून मोबाईल खेचत असतात. तिला म्हणतात की काही गरज नाही इतक्या लहान वयात एवढ्या वेळ फोन बघण्याची. ते फोन खेचत असतानाच आता पिहू पळायलाच लागते आणि तिच्या हातामध्ये आता एक मगसुद्धा असतो कॉफीचा आणि मग ती तशीच पळत असते आणि चुकून आता तो मग खाली पडतो आणि तो पूर्णपणे फुटून त्याचा जोरात आवाजही झालेला असतो. आता त्याच आवाजाने जीवा आणि नंदिनी पण तिथे येतात आणि मिथुन काकांना विचारतात की काका अहो काय झालं, इतका मोठा आवाज कसा काय आला, लागलं का पिहूला, पडली आहे का ती? तेव्हा मिथुन काका म्हणतात की नाही नाही, तिच्या हातामधून ग्लास पडला आणि तो फुटला. पण मी काय म्हणतो, असं ग्लास फुटणं अशुभ असतं. नंदिनी बघ ना गं, जरी चुकून पिहूच्या हातातून पडल्या तरी सुद्धा ती एक काचच आहे ना, आणि काच फुटली तर अशुभ घडतं. त्यावेळेला आता मिथुन काका एवढंच म्हणून पुन्हा पिहूकडे पळतच निघून जातात. पण बिचारी नंदिनी मात्र इथे विचार करत बसते की ही काच आज माझ्यासमोर फुटली आहे, माझ्या बाबतीत काही उलटं घडणार आहे का, परत काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना माझ्या लाईफमध्ये. तिला आता भीतीच वाटायला लागते. दुसरीकडे आता सँडीला रेखाताई सांगू लागतात की आता आपल्याला एकमेव व्यक्ती आहे की ती आपल्याला मदत करू शकते आणि तिचं नाव आहे नंदिनी. कारण नंदिनी शिवाय आपल्याला दुसरं कोणीच मदत करू शकत नाही. आता एकच प्लॅन आहे की आपल्याला आता रक्त मिळवण्यासाठी नंदिनीची मदत घ्यावी लागते की काय. त्याच वेळेला आता नेमकं त्यांना तो फाटलेला फोटो जीवाला दिसतो आणि तो रूममध्ये सगळ्यांना बोलवून घेतो आणि तो फोटो जॉईन करून दाखवतो की दीपकच्या मागे जो माणूस उभा आहे ना त्याला आम्ही ओळखतो असं पार्थ आणि काव्या नंदिनीला सांगतात. मग नंदिनीला धक्काच बसतो, ती म्हणते की काय, पण हा आहे तरी कोण? त्यावेळेला नंदिनी काव्या सांगते की अगं ताई, हा तोच मुलगा आहे, याचं नाव ना सँडी आहे आणि रस्त्यामध्ये याने आम्हाला अडवून आमच्याशी दादागिरी केली होती, याला सोडणारच नाही. त्याच वेळेला आता नेमकं रेखाताईचा फोन येतो नंदिनीला आणि ती सांगते की आमचं नैनाचं बाळ खूप सिरियस झालेलं आहे, त्याला वाचवणं खूप मुश्किल झालं, तेव्हा तुमची काही मदत मिळेल का? मग नंदिनीला आता खूपच चिंता वाटू लागते. ती म्हणते की तुम्ही हॉस्पिटलचा ॲड्रेस पाठवा, आम्ही तिकडे पोहोचतो. मग आता नेमकं त्या फोटोमधला सँडीसुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे हे त्यांना आता कळून जातं आणि त्यामुळे जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या त्या सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. पोहोचल्याबरोबर जीवा आता लगेचच सँडीला पाहून त्याची आता कॉलरच पकडतो आणि म्हणतो की नंदिनी, अगं हा तोच माणूस आहे ज्याने फ्रॉड केला आहे, अगं यानेच तुला त्या दीपकसोबत किडनॅप केलं होतं. आणि मग आता रेखाताई खूप घाबरतात की इथे काय चाललंय असं हॉस्पिटलमध्ये मारामाऱ्या आणि तेही तुमच्याकडून. त्या खूप घाबरतात आणि रडायलाच लागतात, कारण त्यांना फक्त रक्ताची मदत हवी असते आणि इकडे तर काही वेगळंच घडतंय. त्यामुळे त्या खूप घाबरतात आणि नंदिनीला सांगू लागतात की प्लीज ताई, सँडीला त्याने काही केलं नाही, प्लीज त्याला सोडा. पण नंदिनीला आता हे जाणून घ्यायचं असतं की आता सँडीच आपल्याला सगळं काही सत्य सांगेल की मला किडनॅप कशा प्रकारे केलं होतं काय. आता खूप मोठा पुरावा नंदिनीच्या हाती आलेला आहे प्रेक्षकांनो. दीपकचा साथीदार आणि नंदिनी समोरासमोर आलेले आहेत. तेव्हा आता पुढे कशा प्रकारे नंदिनी त्याच्या मनातलं जे काही त्याचं कटकारस्थान आहे ते सांगणार हेच पाहणे रंजक ठरणार आहे. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशा डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.